अंमली पदार्थ प्रतिबंध शाखा पथकाने बेगमपुरा पोलीस ठाणे हद्दीत राहणारा फैसल तेजा याच्या राहत्या घरी छापा टाकत नशेसाठी वापरले जाणारे गुंगीकारक औषधी बाटल्यांची आई रेश्मा अंजुम सय्यद एजाज विक्री करत असताना मिळून आली. तिच्या ताब्यातून सात हजार एकशे अठरा रुपये किमतीच्या एक्केचाळीस बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत.
छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयामध्ये सन्माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब यांनी अँटी नार्कोटिक सेल स्थापन केलेला आहे. पंच्याण्णव दोनशे नव्वद एकशे नव्वद एकसष्ट हा त्याचा नंबर आहे. त्याच्यावरती नागरिक शहरामध्ये जे अवैध प्रकारे अंमली पदार्थाची तस्करी होते किंवा अंमली पदार्थांचे सेवन केले जाते, विक्री होते किंवा युवा वर्गाला, अल्पवयीन मुलांना अशा प्रकारचे पदार्थ जे पुरवतात यावरती कठोर कारवाई करण्यासाठी हा डेडिकेटेड सेल स्थापन केलेला आहे.